नमस्कार मित्रांनो, बकासूर प्रेमींना एक खुश खबर. आज पार पडलेल्या सिद्धनाथ यात्रेनिमित्त नेवरी येथील ओपनच्या मैदानावर बकासूर आणि बकासूरचा पैरा होता वजीर. बकासूर व वजीर हे फायनलमध्ये एक नंबर करण्यात यशस्वी ठरले आहेत. मित्रांनो, आजच्या या मैदानावर सर्व बैल टॉपचे होते ना, अतिशय अटीतटीच्या लढती पाहावयास मिळालेल्या आहेत. गट पास बकासूर आणि वजीर हे चांगल्या फरकाने झाले आणि सेमीलासुद्धा खूप अटीतटीची लढत पाहावयास मिळाली बकासूर आणि वजीर. आणि दुसऱ्या गाडीमध्ये तर याच मैदानावर घरणिकीचा राजा आणि हरण्या होता. राजा आणि हरण्या हे सुद्धा फायनलमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे धावले. आणि मित्रांनो, पार पडलेल्या तरडोलीच्या मैदानावर सुद्धा बकासूरने एक नंबर पटकावलेला होता आणि लगेच आता वजीर आणि बकासूर यांनी सुद्धा या नेवरीच्या मैदानावर प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि बकासूर आणि वजीर प्रेमींना खुश केलेले आहे. धन्यवाद मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.